हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आपण माझ्या मैत्रिणींची, माता भगिनींची, माझ्या बहिणींची ज्या कोणी आहेत त्यांची एनर्जी आपण चेक करणार आहोत, ज्या की खूप जास्त दुःखी एनर्जीमध्ये आहेत, खूप जास्त त्रासलेले आहेत. सध्याची जी परिस्थिती आहे त्यामध्ये त्यांना समजत नाहीये पुढे काय करावं, कारण की त्यांची जी फॅमिली लाईफ आहे ती खूप जास्त डिस्टर्ब येथे झालेली दिसून येत आहे आणि त्यांना कोणीही समजून घेणारं नाहीये आणि त्यामुळे कुणाशी बोलावं, कुणाकडे व्यक्त व्हावं या बाबतीतही खूप जास्त विचार त्या करत आहेत. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, माता भगिनी आहेत, त्या खूप जास्त येथे त्रासलेल्या दिसत आहेत. तसेच असंही दिसून येत आहे जे कोणी माझे सबस्क्रायबर्स आहेत, कलेक्टिव्स आहेत, तर ज्या महिला आहेत त्यांच्या जीवनामध्ये सध्या एक अशी परिस्थिती चालू आहे की त्यांना घरातलेच व्यक्ती जे आहेत समजून घेत नाही आहेत आणि असू शकतं त्यांनी ज्यांच्यावरती प्रेम केलं आहे तीही व्यक्ती कदाचित त्यांच्यापासून दूर जात आहे किंवा ती व्यक्ती कदाचित समजून घेत नाही आहे ह्या फिमेल एनर्जीला आणि त्यामुळे फिमेल एनर्जी जी आहे ती खूप जास्त येथे डिप्रेस झालेली, डिप्रेशनमध्ये गेलेली, तसेच टेन्शनमध्ये दिसून येत आहे. तर आपण पाहूया यावरती आपल्याला डिव्हाइन काय गायडन्स करणार आहे, तसेच काही बदल होणार आहेत का, transformation होणार आहे का काही, याही बाबतीमध्ये आपण डिव्हाइनला विचारणार आहोत. तसेच आपल्याला माहिती आहे 3-3चं पोर्टलही सुरू झालेलं आहे आणि ह्यामध्ये transformation बदल होत असतात, एनर्जीमध्ये शिफ्ट होत असतो, बदल होत असतो, तर तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर पाहूया आपण आपल्याला डिव्हाइन काय गाईड करत आहे आज. सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती तुम्हाला माहिती आहे जे कोणी सबस्क्रायबर्स आहेत त्यांची एनर्जी अपडेट होत असते, तसेच त्यांना त्यांचे जे जीवनामध्ये सध्या समस्या आहे त्यावरती काही ना काहीतरी गायडन्स नक्की मिळत असतं. सो त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा काली, जय मा दुर्गे. My ancestor spirit guides, Archangel Michael, please guide me. Angels, please guide me. फिमेल्सची energy काय आहे? Divine please guide me. फिमेल्सची energy काय आहे? Divine please guide me. Okay, messages आलेले आहेत, आपल्याला दिसून येत आहे. ओके, ठीक आहे, तर आपण पाहूया. ओके, तर येथे दिसून येत आहे बॉटमची एनर्जी आपल्याला किंग ऑफ वॉन्ड्सची आहे. King of wands, three of wands, four of wands, knight of wands हे सर्व गोष्टी आपल्याला इथे इंडिकेट करत आहेत की तुमच्या मनातील ज्या भावना आहेत त्या येथे व्यक्त होत नाही आहेत. तुम्हाला मोकळ्या मनाने बोलता येत नाही आहे. जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये एक खूप जास्त स्टक तुम्ही झालेले आहात, एका अशा सिच्युएशनमध्ये आहात की यातून तुम्हाला बाहेर कसं पडावं हे समजत नाही आहे. कारण की तुमच्या घरातील जे पुरुष वर्ग आहे ते तुम्हाला समजून घेत नाही आहे. तुमच्या भावनांना येथे कुठेही आदर मिळत नाही. आतापर्यंत तुम्ही जे काही केलं तुमच्या कुटुंबासाठी, फॅमिलीसाठी, तसेच इतर लोकांसाठी, तर ते खूप जास्त एक चांगलं कार्य तुम्ही केलेलं आहे. सर्वांसाठी तुमच्या मनामध्ये दयाभाव आहे, प्रेम आहे, भावना आहेत आणि एक चांगल्या भावना आहे, सकारात्मक विचार आहे. कारण की तुम्ही हाय प्रेस्टेजच्या एनर्जीमध्ये आहात. आपल्याला माहिती आहे हाय प्रेस्टेजची energy is a very high energy. तर ही जी महिला आहे ती खूप जास्त एक स्पिरिच्युअल आहे, आध्यात्मिक आहे, परमेश्वराचे कार्य करणारी आहे, तसेच सर्वांसाठी चांगला विचार करणारी आहे. तर आपल्याला माहिती आहे जे लोक खूप चांगले कार्य करतात त्यांच्या जीवनामध्ये अडथळे काही कमी नसतात, खूप जास्त अडथळे त्यांच्या जीवनामध्ये येतच असतात. परंतु ही जी महिला आहे ती काही स्वतःसाठी कधीही काही मागत नाही. आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या इतर लोकांसाठी, तिच्या जीवनामध्ये जे काही आजूबाजूचे लोक आहेत किंवा ज्यांच्याशी ती इमोशनली बॉन्डिंगमध्ये आहे अशा पीपलसाठी तिच्या मनामध्ये खूप जास्त भावना आहेत. परंतु त्या भावनांना समजून घेणारच कुणी नाही आहे. ज्या ज्या व्यक्तींवरती त्या फिमेलने विश्वास ठेवलेला आहे, ज्या ज्या व्यक्तीकडून अपेक्षा केलेली आहे, तर प्रत्येक वेळेस त्या महिलेला खूप जास्त एक विश्वासघातच मिळालेला आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की जेव्हा त्या लहान होत्या, कदाचित असू शकतं, तर जेव्हा त्या लहान होत्या तेव्हाही कदाचित त्यांच्यावरती तेवढं कुणी लक्ष दिलं नाही किंवा कुणाला असं वाटलं नाही की ह्यांच्याकडे काही लक्ष देण्याची गरज आहे. परंतु ही जी फिमेल एनर्जी होती लहानपणापासूनच खूप जास्त एक बर्डनमध्ये जीवन काढलेलं आहे. मे बी असू शकतं काही मुलं असतात लहान, ते बोलत नाहीत कारण की त्यांच्यावरती पास्ट लाईफमध्ये काहीतरी अशा घटना घडून गेलेल्या असतात की त्यांना व्यक्त होताना खूप जास्त प्रॉब्लेम्स निर्माण होतात. तर त्यानंतर आपल्याला दिसून येतंय की ज्यावेळेस ही फिमेल एनर्जी थोडी यंग एजमध्ये आली असेल त्यावेळेसही भावनिक आधार शोधण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे, परंतु तेथेही कुठेही समाधानकारक कुणी असं व्यक्ती मिळाला नाही किंवा मिळाला तर तो पण असू शकतो कदाचित त्या लेवलचा नव्हता ज्या लेवलवरती ह्या महिलेला किंवा ह्या फिमेल एनर्जीला समजून घेणारी ती व्यक्ती नव्हती. Because frequency तेवढी नव्हती. तुमची जेवढी फ्रिक्वेन्सी आहे, हाय एनर्जी आहे, खूप जास्त तुमची विचार क्षमता जास्त आहे, त्या लेवलचा कोणी व्यक्ती भेटलेला तुम्हाला नाहीये. मे बी काही महिलांच्या बाबतीत असू शकतं, भेटलाही असेल, परंतु त्या व्यक्तीकडून त्यांना त्यांच्या जीवनाचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं नाही. कारण की एक ड्रीममध्ये ज्या गोष्टी म्हणजे निर्माण केलेल्या होत्या, विचारक्षमता होती, त्या पद्धतीचा तो व्यक्ती नव्हता. तर त्यामुळे ही फिमेल एनर्जी जी आहे सध्या आपलं जीवन जे आहे काहीतरी परमेश्वराला मागत आहे की काहीतरी बदल होणं गरजेचं आहे, जजमेंट मागत आहे परमेश्वराकडून, काहीतरी कम्युनिकेशन मागत आहे. तसेच आपल्याला दिसून येतंय जे कोणी पीपल्स त्यांच्या जीवनामध्ये आले ते एक प्रकारचे त्यांच्यावरती एक आपण म्हणतो ना की त्यांना गुंगवून टाकलं बोलण्यामध्ये किंवा फसवलं किंवा एक नाही तेवढा सन्मान दिला. आणि हे ज्या महिलेचं स्वप्न होतं ते आपल्याला दिसून येतंय की त्या महिलेला तिच्या जीवनामध्ये एक असा व्यक्ती पाहिजे होता किंवा असं त्या म्हणजे असं एक वातावरण पाहिजे होतं, एन्व्हायरमेंट पाहिजे होतं जिथे सर्व काही हॅपी हॅपी असेल, सर्व काही आनंदी असेल, म्हणजे त्यांना तेवढा सन्मान मिळेल, आदर मिळेल त्यांच्या जीवनामध्ये. मे बी त्यांची अपेक्षा काही नव्हती फिमेल एनर्जीची की खूप काही पैसा पाहिजे, सोनं नाणं पाहिजे किंवा मटेरियलिस्टिक गोष्टी पाहिजे, असंही काही नव्हतं. दिसून येतंय की ह्या ज्या महिला आहेत त्यांच्या जीवनामध्ये त्यांना फक्त एक इमोशनल बॉन्डिंग पाहिजे होतं, एक असं नातं पाहिजे होतं की ज्यामध्ये त्यांना कोणीतरी समजून घेणार असेल, त्यांचे प्रश्न समजून घेणारा असेल, जाणून घेणारा असेल आणि एक हॅपी प्रकारे त्यांना कोणीतरी ट्रीट करणारा असेल, अशी व्यक्ती कदाचित या लोकांनी अपेक्षिली असेल. परंतु जे काही घटना घडल्या, जे काही पीपल त्यांच्या जीवनामध्ये आले, जे काही व्यक्ती त्यांच्या जीवनामध्ये आले, त्यांनी तशा प्रकारची ट्रीटमेंट येथे यांना दिलेली दिसून येत नाही आहे. म्हणजे दिसून येते की एक वागणूक आपण जे म्हणतो की तसा वेळ नाही दिला किंवा त्या प्रकारचं एक इमोशनल बॉन्डिंगच निर्माण नाही झालं. Because एक आपल्याला दिसून येते हे जे कपल आहे ते खूप जास्त हॅप्पी आहे आणि त्यांच्यासोबत दुसरं कुणीही नाही आहे, ना त्यांची मुलं आहेत, ना कोणी फॅमिलीतले लोक आहेत, ना कोणीच नाही आहे. सो ही जी महिला म्हणजे फिमेल एनर्जी आहे तिला तिच्या जीवनामध्ये एक डिव्हाइन लव पाहिजे होतं, एक सुखी कुटुंब पाहिजे होतं, एक आनंदाचं मॅरिड लाईफ पाहिजे होतं. अँड दिसून येतंय की एक खूप सारं अबंडन्स जीवनामध्ये पाहिजे होतं, सकारात्मकता पाहिजे होती. तसेच लव लाईफमध्ये असो किंवा मॅरिड लाईफमध्ये असो, खूप जास्त एक त्या व्यक्तीचं खूप जास्त प्रेम पाहिजे होतं. तर ह्या प्रकारची ही एनर्जी महिलांची दिसून येत आहे. परंतु त्यांच्या जीवनामध्ये जी कोणी व्यक्ती आली ती आपल्याला दिसून येत आहे एक किंग ऑफ वॉन्ड्स आहे, खूप जास्त इगोइस्टिक आहे, नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी आहे. आपल्याला माहिती आहे नार्सिसिस्ट लोक फक्त स्वतःचा अहंकार जपतात, त्यांना दुसरं कोणाशी काही घेणं देणं नसतं आणि त्यांच्या इगोला कोणी टच केलं तर ते त्यांना आवडत नाही आणि ते एक प्रकारचा देखावाही करत असतात. तर इतर बाहेरच्या लोकांसमोर एक वेगळा देखावा दाखवायचा आणि घरात एक वेगळी वागणूक द्यायची, लोकांसमोर, नातेवाईकांसमोर, आपले जे इनलॉज आहेत त्यांच्यासमोर एक वेगळी वागणूक देण्याचा प्रयत्न असतो. आणि जेव्हा जेव्हा म्हणजे कोणी नसतं त्यावेळेस खूप जास्त एक पॉझिटिव्ह वागण्याचा प्रयत्न, म्हणजे डबल आपण म्हणतो डबल मिनिंगने वागण्याची एक सवय दिसून येत आहे. अँड दिसून येते की ह्या ज्या फिमेल एनर्जी होता तर त्यांच्या जीवनामध्ये त्यांना एक हिरोफंट व्यक्ती हवा होता, जे की खूप जास्त न्यायप्रिय असेल, समाजासाठी कार्य करणारा असेल, एक आपल्याला माहिती दिसून येते संयमी, तसेच त्यांना आनंदात ठेवणारा, पॉझिटिव्ह अँड एक सगळ्याच बाजूने खूप जास्त एक विवेक म्हणतो आपण त्या व्यक्तीचा जागृत असेल अशी एक व्यक्ती, एक डिव्हाइन गायडेड व्यक्ती त्या फिमेल एनर्जीजला पाहिजे होती. आणि त्यामुळे खूप जास्त एक जजमेंट त्या परमेश्वराला मागत आहे की आमच्या जीवनामध्ये अशा प्रकारची व्यक्ती का आलेली आहे आणि आम्हाला सक्सेस का नाही मिळालं. तर यामध्ये दिसून येतं ह्या ज्या फिमेल एनर्जीच्या अपेक्षा आहेत त्या एवढ्या का आहेत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांना सतत संघर्ष करावा का लागतो, दुःख का त्यांच्या जीवनामध्ये सारखं सारखं समोर येतं. तर येथे दिसून येते ते एक स्टार पुत्र, स्टार कन्या आहेत, म्हणजे स्टार सीड आपण म्हणतो की त्यांच्या वंश परंपरेने, म्हणजे त्यांचे जे जीन्स आहेत, त्यांची जी पिढी आहे, मे बी असू शकते त्यांचे जे अँसेस्टर आहेत, तर त्यांनी खूप जास्त काहीतरी चांगलं कार्य केलेलं आहे आणि त्याचे सर्व संस्कार ते त्यांच्या आत्म्यावरती, यांच्या आत्म्यावरती सुद्धा झालेले आहेत आणि ते जीन्समध्ये दिसून येतात. तर हे एक स्टार किड्स आहात तुम्ही. ह्या ज्या फिमेल जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत तर त्या स्टार किड आहेत आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त एक परमेश्वराने जसं निर्माण केलेलं आहे आत्मरूप, सर्वांचं चांगलं म्हणजे एक वागण्याची पद्धत, दुसऱ्यांना सन्मानित करण्याची पद्धत, दुसऱ्यांशी कसं वागावं ह्या प्रकारची जी एनर्जी आहे तशी त्यांना त्यांना त्यांच्या फॅमिलीमध्ये मिळाली नाही. कारण की इतर कोणी साध्या सुध्या ज्या महिला असतात त्या आपल्याला माहिती ही पिढी समजा जाऊ द्या, पण इथून मागची पिढी जर आपण पाहिली तर महिलांना खूप जास्त एक कोंडून ठेवण्यात आलं, त्यांना कुठल्याही प्रकारे एक्सप्रेस होऊ दिलं जात नव्हतं, त्यांच्या फक्त चूल आणि मूल एवढंच त्यांचं आयुष्य होतं आणि खूप जास्त त्यांनी सहनही केलेलं आहे. सासूही सुनेवरती तेवढंच बर्डन टाकायची किंवा कारण की तिचं म्हणणं असं असायचं की माझ्या सासूने पण माझ्याशी असंच वागलेलं आहे, त्यामुळे पुढे मी आता हेच घेऊन जात आहे आणि मी पण माझ्या सुनेसोबत तसंच वागेल. पण हळूहळू जसा वेळ गेला तसं थोडं थोडं चेंजेस व्हायला लागले. आजकाल आपण पाहतो महिलाही खूप जास्त चांगल्या कार्यरत आहेत आणि त्यामुळे घरातल्या लोकांचे सुद्धा विचार बदललेले आपल्याला दिसून येत आहेत. तर तरीही काही ज्या महिला आहेत त्यांचे खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या मनातील भावना ज्या आहेत ते समजून घेणारे व्यक्ती किंवा मेल एनर्जी येथे दिसून येत नाही आहे आणि खूप जास्त एक त्यामुळे त्या टॉर्चर सहन करत आहेत. तर येथे दिसून येत आहे की ज्या ज्या व्यक्तींवरती त्यांनी विश्वास ठेवला तर त्यांच्याकडून त्यांना तेवढी म्हणावं तितकं अटेन्शन देण्यात आलेलं नाहीये. तर येथे दिसून येत आहे की हे जे महिला आहेत त्या खूप जास्त दानधर्म करणाऱ्या आहेत, इतर लोकांची काळजी घेणाऱ्या आहेत, खूप जास्त त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये चांगले कार्य केलेले येथे दिसून येत आहेत. आणि गुरुची सेवाही करतात, दत्त महाराजाची करत असतील, स्वामींची करत असतील, आई तुळजाभवानीची करत असतील, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना परमेश्वराला स्थान देण्याचं खूप जास्त त्यांच्यामध्ये एक ओढ आहे, आवड आहे. त्यांना प्रत्येक गोष्ट परमेश्वराला समर्पित करूनच त्या पुढील कार्य करतात. एक कम्युनिकेशन पाहिजे आहे त्यांना, एक मॅजिशियन म्हणजे मॅनिफेस्टेशन त्यांनी ज्या केल्या होत्या, ज्या मागण्या केल्या होत्या परमेश्वराकडे, त्या येथे पूर्ण झालेल्या येथे दिसून येत नाही आहे. आणि त्यामुळे ही हाय प्रिस्टेसची एनर्जी जी खूप जास्त हाय लेवलची एनर्जी आहे येथे कुठेतरी निगेटिव्ह झालेली सुद्धा दिसून येत आहे. आणि कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह, काय करावं समजत नाही, या प्रकारची येथे सिच्युएशन आहे. सो आपण पाहूया आपल्याला यावरती डिवाइन काय गाईड करतंय. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन काय गाईड करतोय. तोपर्यंत तुम्ही इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे. सगळे लोक जे पाहतात त्यांनी कमेंट करणं गरजेचं आहे. परमेश्वराचं नाव लिहायला आपल्याला इतका विचार करण्याची काहीही गरज नाहीये. पाहूया आपण डिवाइन आपल्याला काय गाईड करतोय. Divine please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth, please guide me. Guidance द्या divine please, divine please guide me. महिलांसाठी काय गायडन्स आहे डिवाइन? ठीक आहे, आपण एवढे घेऊया सध्या. ओके, तर येथे दिसून येतंय की ज्या कुणा लोकांकडून तुम्ही अपेक्षा करत आहात मुळात त्या लोकांमध्ये तेवढी क्षमताच नाहीये की तुम्हाला ते त्या उच्च लेवलचं प्रेम करू शकतील. Because खूप जास्त एक ते त्यांच्याच जीवनामध्ये एक स्ट्रगलिंग फेसमध्ये आहे दिसून येते, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये तसेच त्यांच्या इतर जे त्यांचं जीवन आहे त्यामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स येते आहे आणि त्या प्रॉब्लेम्समध्ये झुंजत झुंजत ते एक 3D लाईफमध्ये जगतात. त्यामुळे त्यांना ह्या 5D लाईफच्या गोष्टी कदाचित कळत नसतील. आणि असू शकतं मे बी असंही असू शकतं आपण जितकं त्यांना समजत आहोत की त्यांची बौद्धिक पातळी जास्त असेल किंवा विचारसरणी जास्त असेल, चांगली असेल, फ्रिक्वेन्सीज हाय असतील असं आपल्याला वाटतं, परंतु येथे मला नाही वाटत की जे कोणी तुमचे लव्ह वन्स आहेत, तुमचे रिलेशनशिपमध्ये आहे, ज्यांची तुमचं मॅरेज झालेलं आहे, ते एवढ्या हाय लेवलचा विचार करत असतील, एवढ्या उच्च प्रेमाचा, एवढ्या दिव्य डिव्हाइन लव्हचा त्यांच्या डोक्यामध्ये विचार असेल असं दिसून येत नाही आहे. कारण की ते ऑर्डिनरी आयुष्य जगत आहेत आणि त्यांना त्याच्यामध्येच आनंद आहे. तर हे ते खूप जास्त इतर जे मटेरियलिस्टिक लाईफ आहे त्यामध्ये गुंतलेले येथे दिसून येत आहे. त्यांना या प्रकारच्या प्रेमाची कदाचित जे त्यांच्यासाठी परमेश्वराने एवढं सगळं केलेलं आहे ते त्याला लाथाडून, त्याला दूर करून ते ह्या भौतिक गोष्टींच्या पैसा, म्हणजे पैसा, संपत्ती, ऐश्वर्य, प्रतिष्ठा, समाजातली जागा वगैरे वगैरे ह्या ज्या मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत त्यामध्ये खूप जास्त गुंतलेले येथे दिसून येत आहे. आणि जे परमेश्वराने त्यांच्यासाठी एवढी दिव्य रचना केलेली आहे त्याकडे मात्र त्यांचं दुर्लक्ष येथे झालेलं दिसून येत आहे. तर ते खूप जास्त आपल्या जे भौतिक जीवन आहे त्यामध्ये गुंतलेले येथे दिसून येत आहे. तर काही काही लोकांची कदाचित पात्रता नसते, त्यांना समजत नाही की आपल्या पुढे समोर काय आहे. ते फक्त रंग, रूप, पैसा ह्या ज्या मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत त्यामध्ये खूप जास्त गुंतलेले असतात. आणि आपल्याला माहिती आहे ह्या मटेरियलिस्टिक गोष्टी किती दिवसांच्या असतात, जोपर्यंत तुमचं आयुष्य आहे तोपर्यंत. आयुष्य किती दिवसांचं आहे? आयुष्य म्हणजे एक पाण्याचा आपण म्हणतो बुडबुडा आहे की कधी संपेल सांगता नाही येत, मरण कधी येईल हे आपल्याला माहिती नाही. आणि मग अशा लोकांना जेव्हा डिव्हाइन उत्तर देतं त्यावेळेस खूप जास्त पेनफुल सिच्युएशन त्यांची होते. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस एखाद्या लक्ष्मीला लाथाडलं जातं त्यावेळेस त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये किती प्रकारचे संकट येऊ शकतात याला काहीही गणती नाहीये. कारण की येथे आपल्याला माहिती आहे ज्या प्रकारे समजा ती तुम्ही जे बोललात त्या व्यक्तीकडून अपेक्षा केली, त्यांनी तुमची फुलफिल नाही केली, त्यांनी तुम्हाला दूर केलं समजा, आणि तुमच्यापासून म्हणजे कदाचित बोलणंही तुमच्यापासून त्यांनी संपवलं असेल, टाळलं असेल, तुम्हाला तुमच्याशी संवादही केला नसेल. परंतु याच्यानंतर डिव्हाइन जे काही करल ना तर त्याला मला नाही वाटत की त्यांच्याकडे काही उत्तर असेल त्यावरती. Because जर एखादं व्यक्ती तुमच्याशी एवढं कनेक्टेड आहे, एवढं तुम्हाला मानाचं स्थान देत आहे, एवढं तुमच्याकडून अपेक्षा करत आहे, तर तुम्ही जर त्या व्यक्तीला अशा प्रकारे ट्रीट करत असाल, अशा प्रकारे वागणूक देत असाल, तर हे कोणत्या न्यायामध्ये बसतं आणि कोणत्या अँगलने ही जी फिमेल एनर्जी आहे ती तुम्हाला एक चांगला व्यक्ती समजत आहे, याचं मला कुठेही गणित कळत नाही. कारण की मे बी असू शकतं खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या जीवनामध्ये, मेल एनर्जीमध्ये त्यांच्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतील, we can understand, आपण समजून घेतो. परंतु याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही लगेच फिमेल एनर्जीला लगेच ह्या प्रकारे वागणूक देणं हे कोणत्या न्यायामध्ये बसतं. मे बी तुम्ही त्यांच्यासाठी काही करू नका, पण ॲटलिस्ट त्यांचं बोलणं तरी ऐकून घेणं गरजेचं आहे. फिमेल एनर्जीची इच्छा एवढीच आहे की मेल एनर्जी जे आहेत, मस्कुलाइन एनर्जी जे आहेत, त्यांनी निदान बोलणं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या कार्यामध्ये त्यांना सहभागी व्हायचं आहे, करायचं आहे त्यांना. आणि हे जे काय आहे ते त्यांच्यासाठी चालू आहे, त्यांच्या हॅपी फॅमिलीसाठी चालू आहे, त्यांच्या जीवनातील आनंदासाठी चालू आहे. आणि हेच गोष्ट त्या व्यक्तींना समजत नाही, कारण की ते मटेरियलिस्टिक आहे. तर तुम्हाला इथे डिवाइन सांगत आहे, असे जे लोक आहेत जे लाचार आहेत दुसऱ्यांच्या पाठीमागे, पैशाच्या पाठीमागे, एखाद्या स्त्रीच्या पाठीमागे, एखाद्या अशा गोष्टीच्या पाठीमागे ज्याला 5D मध्ये काहीही किंमत नाही, ज्याला आत्म लेवलवरती काहीही किंमत नाही, अशा गोष्टींच्या मागे जर हा व्यक्ती लागलेला आहे, पूर्ण त्यांनी त्याची अवस्था कशी करून घेतलेली आहे आपण बघू शकतोय की हे खूप जास्त लाचार झालेला दिसून येत आहे दुसऱ्या महिलेच्या मागे किंवा पैशांच्या मागे किंवा प्रतिष्ठेच्या, खोट्या प्रतिष्ठेच्या मागे. तर दिसून येत आहे आपल्याला की पाय पण तुटलेले आहेत तरी सुद्धा लंगडत लंगडत का होईना, पण हा व्यक्ती पैशासाठी, महिलेसाठी त्या त्या फिमेल एनर्जीला जी दिव्य आहे, खूप जास्त एक दैविक एनर्जी आहे तिच्यामध्ये, डिवाइनली ती तुमच्या सोबत आहे हे त्या व्यक्तीला माहिती आहे, तरी सुद्धा ती व्यक्ती ह्या चांगल्या महिलेला खूप जास्त एक त्रास देत आहे आणि एक प्रकारची खूप जास्त संकट स्वतःवरती ओढावून घेत आहे. तर हे अतिशय परमेश्वर जी मा कालीची एनर्जी आहे, स्ट्रेंथचं कार्ड आहे दिसून येते, दुर्गा माताची एनर्जी आहे. तर येथे ह्या व्यक्तीला कुठेही म्हणजे कडक शासन ही करणार आहे. सो पुढील काही दिवसांमध्ये दिसून येईल की जे कोणी असं वागत आहे आपल्या घरातील आपले जे खूप जास्त आपल्यावरती एक डिव्हाइनली लव करतात अशा व्यक्तींच्या बाबतीमध्ये खूप जास्त एक भविष्यामध्ये आपल्याला दिसून येईल, त्यांच्या बाबतीमध्ये कडक शासन केलं जाणार आहे. तर दिसून येते आपल्याला वर्ल्डची एनर्जी आहे, जे काही स्वप्न पाहत आहात तुम्ही तर ते पूर्ण होणार आहे. जे काही तुमची भावना आहे त्या व्यक्तीच्या बाबतीत ते पुढं जाऊन असू शकतं, काही वेळ लागेल, खूप जास्त वेळ लागेल कदाचित, आणि परंतु हे पूर्ण होण्याचे चान्सेस आहेत. तर दिसून येत आहे आपल्याला नाईट ऑफ वॉन्डची एनर्जी आहे, कम्युनिकेशन तुमच्याकडे येत आहे. मे बी असू शकतं ते कम्युनिकेशन तुम्हाला टेलिपॅथिकली होईल किंवा इतर कुठल्या मार्गाने तुमच्याकडे संवाद होताना इथे दिसून येत आहे. तर तुम्ही क्वीन ऑफ कप्स आहात, द एम्प्रेसची एनर्जी आहे, रिव्हर्समध्ये कार्ड आलेला आहे, परंतु ह्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तुमची एनर्जी जी आहे ती बॅलन्स करायची आहे. कुणाच्याही मागे खूप जास्त विचार करू नका. जे काही तुमचं जीवन आहे ते सुरू राहू द्या. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना इथे दिसून येत आहे. आणि एस ऑफ पेंटिकल्सची एनर्जी आहे, तर असू शकतं एका महिन्यामध्ये किंवा एका वर्षाच्या आत काहीतरी खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्याकडं होताना दिसून येत आहे. क्वीन ऑफ पेंटिकलची एनर्जी आहे, माता महालक्ष्मीचा खूप जास्त आशीर्वाद तुमच्यावरतीच आहे, दुसऱ्या कुणावरतीही नाही आहे. कारण की तुम्ही जे आहात ते खूप जास्त एक पॉझिटिव्ह आहात आणि तुमच्या ज्या कार्यामध्ये आहात तुम्ही खूप जास्त एक चांगले कार्य करत आहात. क्वीन ऑफ कप्सची एनर्जी आहे, तर भावनिकता जी आहे ती तुमची फुलफिल केली जाणार आहे, कारण की मा दुर्गाचा तसा आशीर्वाद आहे. तर तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचा आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायचं आहे. जय मा दुर्गा म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर अशा व्यक्तींकडून आपण अपेक्षा ठेवलीच नाही पाहिजे मुळात, म्हणजे आपण आपलं कार्य पुढे न्यायला पाहिजे. तुम्हाला यासाठी डिवाइन गाईड करत आहे, तुम्ही तुमचं कार्य करत राहा, परमेश्वर त्यांचं कार्य करत राहील. असं नाही होणार की तुम्हाला सगळा त्रास मिळतोय आणि त्या व्यक्तींना काहीही शासन येथे केलं जाणार नाही, तर नाही, तसं नाही आहे. परमेश्वराच्या दारामध्ये सगळ्यांचा जस्टिस होत असतो, सर्वांचा न्याय होत असतो. मे बी त्याला उशीर लागेल किंवा परंतु तुम्ही एक स्टार किड्स आहात, तुमच्यामध्ये तेवढ्या सगळ्या क्षमता आहेत, तुम्ही खूप जास्त एक दिव्य आत्मा आहात, पवित्र आत्मा आहात, गुड सोल आहात, ओल्ड सोल आहात, जुनी आत्मा आहात. तर हे सर्व तुम्ही त्यांच्यासाठीच करत आहात, परंतु कदाचित त्या व्यक्तीला त्याची जाणीव नाही आहे. तर असेही महिलांचे काही प्रश्न येतात की आम्ही ह्या नात्यात राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे. तर तुम्ही जर खूप जास्त एफर्ट्स केले असतील, खूप जास्त तुम्ही त्याच्यामध्ये वेळ वाया घालवला असेल, तर अशा व्यक्तींना जर किंमत नसेल, अशा व्यक्तींना जर तुमची काहीही व्हॅल्यू कळत नसेल, तर अशा व्यक्तींसोबत न राहिलेलंच बरं राहील. आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढे जा, अग्रेसर व्हा. काही नवीन बदलही तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. आपल्याला माहिती आहे 3-3चं पोर्टल सुरू होत आहे आणि त्यामध्ये transformation सुद्धा होत आहे. तर बदल हा जो एक शब्द माझ्या मेडिटेशन करताना खूप जास्त 2-3 वेळेस माझ्या समोर येत होता, transformation, transformation, बदल, बदल, बदल. तर बदल ह्या संदर्भात दिसून येत आहे की तुमचे जे जुनी नाते आहेत त्यांची डेथ होताना येथे दिसून येत आहे. जे काही रिलेशनशिप होतं ज्याला तुम्ही खूप जास्त एनर्जी वाया घालवलीत, खूप जास्त एक वेळ दिलात, खूप जास्त तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला वाटलं कदाचित हा व्यक्ती त्या लेवलचा आहे, बट नाही, येथे नाही वाटत मला की तो व्यक्ती त्या पातळीचा आहे, because ती पात्रता नाही आहे की एवढं सगळं समजून घेण्याची तेवढी पात्रता नाही. सो त्या नात्यांमध्ये बदल होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतो कार्यक्षेत्राच्या ठिकाणी सुद्धा काही बदल होतील, तुमचे ट्रान्सफर होण्याचे सुद्धा येथे काही योग आहेत. जे नोकरी करतात महिला त्यांच्यासाठी, किंवा ज्यांचं घर वगैरे चेंज करायचं आहे त्यांना, तर त्यांचं घरही चेंज होऊ शकतं. त्यांच्या म्हणजे राहण्याचं ठिकाण चेंज होताना इथे एनर्जी जाणवत आहे. तर नक्कीच काहीतरी बदल खूप जास्त मोठे तुमच्या जीवनामध्ये येत आहेत, तर त्या बदलांना तुम्हाला स्वीकार करायचा आहे. I accept it असं म्हणून पुढे चालायचं आहे आणि तुमची किंमत ओळखा. तुम्ही खूप जास्त एक व्हॅल्युएबल इन्सान आहात, एक खूप जास्त तुमची हाय प्रिस्टेस आहात तुम्ही, तुमच्यात ती एनर्जी आहे, हाय लेवलचे आहात. तर तुम्हाला कुठेही स्वतःचा स्वाभिमान अभिमान जो आहे तो येथे त्याला पायदळी तुडवायचं नाहीये. तुमच्यामध्ये तेवढ्या सगळ्या क्षमता आहेत आणि तुम्ही ते सगळं करू शकता. भलेही तुमची परिस्थिती सध्या नाजूक असेल, अडचणीची असेल, परंतु भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह तुमच्यासाठी आहे. डिवाइन तुमच्यासाठी एक तुमचं जीवन जे आहे ते डिवाइनली गायडेड आहे. आपण काहीच करत नसतो, जे काही करतो तो परमेश्वर करत असतो. तर आपल्याला ह्या गोष्टीचा अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये की पुन्हा एका व्यक्तीमुळे जर आपलं जीवन थांबत असेल तर हे खूप चुकीचं आहे. कारण की जाऊ दे, आता मी खूप जास्त बोलत आहे, जास्त जास्त वेळ होतो मग रिडिंगचा, त्यामुळे आता बाकीचं नंतर बोलूया आपण. सध्या दिसून येते की transformation ची एनर्जी आहे, बदल होत आहे, त्या बदलांना तुम्हाला स्वीकार करायचा आहे. I accept it म्हणून पुढे चालायचं आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले नवीन नवीन चेंजेस होत आहे. मे बी असू शकतं ज्या कोणी महिला जॉब करतात त्यांची बदली होण्याचे सुद्धा खूप जास्त इथे चान्सेस आहेत. तर ह्या रिडिंगला क्लेम करा आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. I accept it म्हणून सुद्धा कमेंट करा, I claim it म्हणून सुद्धा कमेंट करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. माझे चॅनल असेच पाहत राहा माझे व्हिडिओ आणि ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. मे बी असू शकतं ज्या काही महिला आहेत त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम्स असतात, तर ते सॉल्व्ह करण्यासाठी त्यांना थोडीफार मदत होईल. सो नक्कीच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. तर जमलंच तर तुम्हाला हा व्हिडिओही 3 लोकांना नक्की शेअर करायचा आहे. So thank you so much and good night.